श्री स्वामी समर्थ. तुळशीमध्ये जर हे रोप उगवले तर महालक्ष्मीची आपल्यावर कृपा झाली आणि तंत्रमंत्र करणी बाधा यापासूनही तुमची कायमची सुटका होईल. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला फार महत्त्व दिले जाते. तुळशीचे जितके धार्मिक महत्त्व आहे तितकेच वैज्ञानिक गुणही आहेत. तुळशीचे इतके फायदे व गुण आहेत ते जाणून घ्या. आजकाल प्रत्येकजण दारात तुळशीची कुंडी ठेवताना आपल्याला दिसतो. आपल्या धर्मग्रंथामध्ये तुळशीचे अनेक उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे आपल्याला कितीतरी रोगापासून आपण सुटका मिळवू शकतो. आपल्या धर्मग्रंथामध्ये कितीतरी उपाय सांगितले आहेत ज्यांना ज्यांना करून आपण आपल्या जीवनाचे काहीतरी बाधापासून सुटका मिळवू शकतो. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा उत्सर्जित होत असते आणि तुळशीच्या आसपास असलेल्या व्यक्तींना ऊर्जा मिळत असते. म्हणून दररोज सकाळी स्नान नंतर सर्वात आधी तुळशीला एक तांब्या पाणी अर्पण करावे व ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता करता तुळशीला पाच सात अकरा एकवीस एकशे आठ आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे त्या वेळा प्रदक्षिणा घालाव्या. तुळशीमधून येणारी पॉझिटिव्हिटी ऊर्जा आपल्याला मिळते. असे म्हणतात की जर एक घरात काही अनिष्ट घटना घडणार असेल तर तुळस माता हे संकट स्वतःवर घेते व आपले घर संरक्षण करते. आपण खूप देखभाल करून ही तुळस कोमेजून जाते तर समजून घ्यावे की आपल्यावर किंवा आपल्या घरातील कुटुंबावर एखाद्या सदस्यावर बुध ग्रहाची छाया आहे. म्हणूनच तुळस काढून तिचे विसर्जन करावे आणि दुसरी तुळस आणून लावावी. तुळशीच्या फार महत्त्व आहे, म्हणून तुळशीचे फक्त चार पाने रात्री झोपताना आपल्या उशाखाली ठेवावे. हा उपाय आपल्याला सलग त्रेचाळीस दिवस करायचा आहे. या उपायाने काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया. परंतु यापूर्वी आपण जाणून घेऊया याचे धार्मिक फायदे. जर आपल्याला रात्री व्यवस्थित झोप लागत नसेल तर या पानांमधून निघणाऱ्या सकारात्मक ऊर्जेमुळे आपल्याला शांत झोप लागेल, वाईट स्वप्न पडणार नाही. जर आपल्याला भीती वाटत असेल, एखाद्या गोष्टीची दडपण असेल तर ती भीती व दडपण नष्ट होईल. तसेच आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. जर आपल्याला आपल्या प्रत्येक कामा कार्यात यश हवे असेल तर तुळशीच्या मुळा मूळपासूनही आपण एक उपाय करू शकतो. त्यासाठी तुळशीच्या मूळला आमंत्रण देऊन घरी आणावे व ती मुळे घरी आणून गंगेच्या पाण्याने स्वच्छ करावी. नंतर ती मुळे एका पिवळ्या कपड्यात बांधून पिवळ्या दोऱ्याने आपल्या उजव्या हाताने गुरुवार उजव्या हातात गुरुवारी बांधावी. ही मुळं अमन अभिमंत्रित करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या उपायामुळे आपल्या जीवनातील आर्थिक व भौतिक समस्या तर त्या दूर होतीलच, सर्व कार्य सुरळीत विना अडथळ्याची पूर्ण होतील. जर आपल्याला कोणाची दृष्ट लागली असेल, आपली तब्येत सारखी साथ देत नसेल, तर व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरातील कोणत्याही सदस्याला सात काळी मिरी सात तुळशीची पाने देऊन त्याच्या अंगावरून सात वेळा उतरून टाकायला सांगावी. हा उतारा करताना ओम या अखंड जप करावा. त्यानंतर हे काळी मिरीचे दाणे चावून बाहेर टाकावेत व तुळशीची पाने खाऊन घ्यावीत. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन झोपून तळपायावरून त्या कपड्याचे सात वेळा उतारा करावा. या उपायामुळे लगेचच आपल्याला कोणी काही करणी केली असेल, काही तंत्रमंत्राचा प्रभाव असेल तर दुर्भाग्य असेल तर निघून जाईल व आपल्या जीवनात सकारात्मकता येईल. मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला तुळस लावावी. या उपायामुळे घरात धनाची वाढ होते, पैशाची बरकत येते. घराच्या दोन्ही बाजूला तुळस लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा वास येतो. निगेटिव्ह ऊर्जा तिथल्या तिथे पळून जाते. सकाळ संध्याकाळ तुळशीकडे शुद्ध तुपाचा दिवा जरूर लावावा. यामुळे आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा होते. जर मुले जास्त हट्टी असतील, आपले म्हणणे ऐकत नसतील तर रविवार सोडून इतर सर्व वार मुलांना पूर्वेकडे ठेवलेल्या तुळशीची चार पाने खायला द्यावीत. यामुळे मुलांमधील हट्टीपणा दूर होऊन मुले आपले म्हणणे ऐकायला लागतील. घरात जर मुलीची मुला मुलींची लग्न जमत नसतील तर आग्नेय दिशेला तुळशीची कुंडी ठेवून तुळशीला त्या त्या मुलीच्या हाताने दररोज एक तांब्या पाणी अर्पण करायला सांगावे. यामुळे लवकरच मुलीला योग्य वर मिळेल. जर घरात नेहमी भांडणतंटे, वादविवाद होत असतील तर आपल्याला किचनच्या खिडकीत तुळशीची कुंडी ठेवावी. त्यामुळे आपल्या घरात नेहमी प्रेम व सामंजस्य बनलेले राहील. तुळशीची नावे दररोज जपल्यास आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. दररोज पाच मिनिटं का होईना परंतु घरातील सदस्यांनी तुळशीसमोर उभे राहावे, तिचे पूजन व नामस्मरण करावे. लहान मुलांना तुळशीची दररोज पाने खायला दिल्यास त्यांची बुद्धिमत्ता तीव्र तीव्र होते. त्याबरोबरच स्वास्थ्यसंबंधही फायदा होतो. तसेच देवी देवतांची कृपाही आपल्यावर होते. गळ्यात जर तुळशीची माळ धारण केली तर आपल्या आरोग्य संबंधित सर्व अडचणी दूर होतात. तसेच देवी देवतांची कृपा सदैव आपल्यावर राहत असते. आपल्यावर कोणाचे वाईट दृष्टी पडत नाही. वाईट व नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. मित्रांनो, हे उपाय करून आपल्या जीवनातील नकारात्मक घालून आपल्या जीवनात सक सकारात्मक ऊर्जेचा संसार करू संचार करू शकतो व आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की तुळशीचे हे विविध उपाय केले असता आपले आरोग्य संबंधी समस्या, तसेच शास धर्मशास्त्रात सांगितले आहे की तुळशी ही आपल्या दारात अस किती फायद्याचे असू शकते याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही.